HM GHATMATA NEWS.
Atpadi नगराध्यक्ष पदाच्या चर्चेत सध्या सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव म्हणजे चंद्रकांत दौंडे. कार्यकर्त्यांकडून त्यांच्या उमेदवारीची मागणी होत असताना दौंडे यांनी स्वतःही आपली भूमिका स्पष्ट केली आहे. नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी आटपाडीत रंगलेल्या चर्चेत चंद्रकांत दौंडे यांच्या नावाला वेग येत असतानाच आम्ही थेट त्यांच्याशी संपर्क साधला आणि विचारलं, पक्षाने संधी दिल्यास तुम्ही या शर्यतीत असाल का?
काय योगायोगानं ओबीसी हे आरक्षण पडलेलं आहे. पूर्वी आम्ही गेले 2-3 वर्ष झालं आम्हाला असं वाटत होतं की ओपन आरक्षण पडेल, या उद्देशानं आम्ही आमचे एक मित्र विनायक पाटील यांच्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न करत होतो. परंतु आरक्षणच ओबीसी पडल्यामुळं विनायक पाटीलच्या ऐवजी मला जर संधी मिळाली तर ह्या एरियाचा सुद्धा कायापालट आपण करूच, परंतु ही संधी का मला मिळावी आणि मिळेल असं मला वाटतं की आतापर्यंत मी आपल्या चौंडेश्वरी पतसंस्थेच्या माध्यमातून, आटपाडी विणकर सोसायटीच्या माध्यमातून किंवा चौंडेश्वरी देवांग समाज ट्रस्टच्या माध्यमातून, चौंडेश्वरी युवक मंडळाच्या माध्यमातून अनेक सार्वजनिक आम्ही कामं केलेली आहेत. अनेक समाजापर्यंत आम्ही पोहोचलोय आणि प्रत्येक म्हणजे आपल्या आटपाडीतल्या गावभागात जर विचार केला तर प्रत्येक समाजाच्या मध्ये एक माझा मोठा मित्रपरिवार आहे प्रत्येक समाजात आणि प्रत्येकापर्यंत आम्ही कुठल्या ना कुठल्या कारणास्तव लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. लोकांकडून आमचे समाज तर मागणी माझी करेलच, परंतु आमच्या समाजापेक्षा इतर सर्व समाज माझी मोठ्या प्रमाणात मागणी करेल आणि मोठ्या प्रमाणात मला मतदानाच्या माध्यमातून आशीर्वाद सुद्धा देईल याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि जर का आमच्या श्रेष्ठीनं ह्याचा विचार करून जर का मला ही संधी दिलीच तर माझ्या माध्यमातून मी पक्षवाढीसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात त्याचा योगदान होईल, पुन्हा पार्टी वाढण्यासाठी सुद्धा फार मोठा त्यात योगदान होईल. तो शेवटी निर्णय पक्षश्रेष्ठीचा आहे, कोणाला उमेदवारी द्यायची कोणाला नाही द्यायची, परंतु पक्षाने जर माझा विचार केला तर निश्चितच त्याचा फायदा पक्षाला बी चांगला माझ्या माध्यमातून होईल, पार्टीला बी होईल आणि आटपाडी तालुक्यात आटपाडीच्या पूर्ण परिसराला सुद्धा त्याचा चांगला फायदा होईल.
दौंडे यांनी सांगितलं की आपल्या मागील कारकिर्दीत त्यांनी विविध माध्यमातून विकास कामे केली असून पुन्हा एकदा संधी मिळाल्यास ती सोन्याची संधी ठरेल असा त्यांचा विश्वास आहे. आटपाडी नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी आरक्षण निश्चित झाल्याने भाजपमध्ये उमेदवार निवडीची चुरस वाढली आहे. पण कार्यकर्त्यांचा उत्साह आणि चंद्रकांत दौंडे यांची तयारी पाहता ही शर्यत आता आणखीनच रंगतदार होणार आहे.
पक्षश्रेष्ठी कोणावर विश्वास दाखवतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
HM GHATMATHA NEWS.